महायुती सरकारचं काम एकदम योग्य चालू आहे आणि फार जोरात चालू आहे. तळागाळापर्यंत रस्ते, पाणीची व्यवस्था, हर घर जल ह्या हिशोबाप्रमाणे चालू आहे. devendra fadnavisचं काम आधी उत उत्तम आहे आणि ते एकदम उच्च श्रेणीचे आणि उच्च विचाराचे माणसं आहे आणि त्याच्या नेतृत्वाखाली त्यानं भावी मुख्यमंत्री व्हावा.
महायुती सरकार काय बोलायची आवश्यकताच नाही. महायुती सरकार चांगल्या प्रकारे काम करतं. devendra fadnavis हे आमचे लाडके मुख्य माजी मुख्यमंत्री होते, आताचे उपमुख्यमंत्री आहे, तर ते आमचे लाडके, ते आमचे प्रेरणास्थान आहे. ते आघाडीपेक्षा आमची युती सरकारचं आता त्याचं काम आहे चांगल्या प्रकारे आहे. त्यांच्या त्यांचे अध्यक्ष होते, कारण जास्त हे नाही, ते आमचे सगळ्याचे लाडकेच नेते आहे आमचे ते.
एकदम भारी काम आहे त्यांचं. सगळ्यात चांगलं काम devendra fadnavis साहेबाचं आहे आणि devendra fadnavis साहेबाच्याच माध्यमातून हे सरकार जे येतं चालतंय असं लक्षात येतं आहे जनतेच्या पण सुद्धा. मागचे पाच वर्ष कधी धरले आपण devendra fadnavis साहेबाचे, तर शेतकऱ्यांसाठी दोन तीन महिन्याला मॅसेज जे येत होते, पैसे जमा व्हायचे, त्याचा कधी अभ्यास केला सर्व जनतेनी, कोणत्या कोणत्या समाजासाठी काय काय devendra fadnavis साहेबांनी दिलं, हा अभ्यास त्यांनी पाच वर्षाचा केला पाहिजे. मुख्यमंत्री तर आम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच व्हायला पाहिजे.
devendra fadnavis साहेब चांगले नेते आहेत. त्यांचा पूर्ण maharashtraवरती चांगला प्रभाव आहे. ते मुख्यमंत्री म्हणून आणखीन एकदा झाले पाहिजे.